आपण पाहता thet varta. आजचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. खऱ्या अर्थाने स्त्री मुक्ती झाली का? आपण शिक्षण घेतो, नोकरी करतो, समाज बदलतो असं म्हणतो, पण तरीही स्त्रियांना खरं स्वातंत्र्य मिळालं आहे का? आज या प्रश्नावर सखोल चर्चा करूयात. आजच्या काळात स्त्रिया शिक्षणात, नोकरीत, व्यवसायात पुढे जात आहेत. डॉक्टर, इंजिनियर, वैज्ञानिक, पायलट, खेळाडू, प्रत्येक क्षेत्रात त्यांचा सहभाग वाढला आहे. कायदेशीर संरक्षण देखील त्यांना मिळालं आहे. शिक्षणाचा हक्क, रोजगार, समान वेतन, सुरक्षिततेसाठी कायदे हे सारं त्यांच्या हक्कासाठी अस्तित्वात आहेत. पण अजूनही कितीतरी ठिकाणी लिंगभेद कायम आहे. अनेक महिलांना निर्णय घेण्याचं साधं स्वातंत्र्य देखील नाही. घरात हिंसा, छळ, आर्थिक अवलंबित्व या समस्या अजूनही मोठ्या आहेत. आजही अनेक भागात मुलींवर मर्यादा लादल्या जातात. ही नोकरी योग्य नाही, ही जागा सुरक्षित नाही, लग्न झाल्यावर नोकरी नको, अशा अनेक गोष्टींचा दबाव असतो. समाजातील मानसिकता बदलणं हे अजूनही मोठं आव्हान आहे. मुलीने स्वतःसाठी आवाज उठवला की त्याला बंडखोरी असं मानलं जातं. म्हणून शिक्षण आणि कायदे असले तरी स्वातंत्र्य मिळवणं अजून सोपं नाही. खऱ्या अर्थाने स्त्रीमुक्ती आर्थिक स्वावलंबनातून येते. स्वतः कमवणं, स्वतः निर्णय घेणं, स्वतःच्या गरजा आणि स्वप्नांनुसार जीवन घडवणं ही खरी ताकद आहे. पण अजूनही अनेक महिलांना नोकरी मिळत नाही किंवा मिळाली तरी काही ठिकाणी समान वेतन नाही. आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी नसल्याने त्या इतरांवर अवलंबून राहतात. त्यामुळे त्यांचा आवाज दाबला जातो. मुक्ती म्हणजे फक्त बाहेर जाऊन काम करणं नाही, तर मनातून भीती, अपराधीपणा आणि समाजाच्या अपेक्षांपासून मुक्त होणंही गरजेचं आहे. काही महिलांना चांगली बाई असण्याचा दबाव असतो. स्वतःसाठी जगणं हे स्वार्थीपण मानलं जातं. अशा मानसिकतेमुळे त्या स्वतःच्या क्षमतेचा वापर करू शकत नाहीत. खऱ्या अर्थानं स्त्रीमुक्तीसाठी काही गोष्टी अत्यावश्यक आहेत. त्यामध्ये आर्थिक स्वावलंबनाची समान संधी, सुरक्षिततेची हमी, लिंग समतेसाठी कायद्यांचा प्रभावी वापर, मानसिक आरोग्य आणि आत्मविश्वास वाढवणारे कार्यक्रम, पुरुषांनीही समजून घेणं आणि सहकार्य करणं. समाज म्हणून आपण स्त्रीला आधार दिला, तिच्या स्वप्नांना संधी दिली, तरच ती खरं स्वातंत्र्य मिळवू शकेल. म्हणूनच शिक्षण आणि कायद्यामुळे स्त्रियांसाठी संधी वाढल्या असल्या तरी मानसिकता, आर्थिक आणि सामाजिक बंधने अजूनही कायम आहेत. खऱ्या अर्थाने स्त्रीमुक्ती अजून पूर्ण झालेली नाही. ती मिळवण्यासाठी समाजाने देखील पुढाकार घेणं गरजेचं आहे. आपणही आपल्या कुटुंबात, कार्यस्थळी आणि समाजात स्त्रीच्या हक्कांसाठी आवाज उठवा, कारण स्त्री मुक्ती झाली तरच समाज प्रगत होतो. धन्यवाद.